मित्रांनो बघू शकता इकडं जोकर नाचतोय. चल काहीतरी वेगळं बघा कसं आहे.
माळेगावला तरी आपल्याला इथंच जायला खूप उशीर झाले, तरी आपल्याला नऊ साडे नऊ तरी वाजतील.
हे अरे माय नालीत पाडतो.
ए चल इटल.
मामा कुठे गेले? मामा
ऑटोवाल्या मामाला घ्या ना. हो कस्तुरबाला घ्या ना.
चला माळेगावला.
ए कस्तुरबाच्या.
तर मित्रांनो आता आम्ही खळीपाट्यावर आलेलो आहे. इथून दोन चार आपले पोटे राहिलेले त्याला उचलायचं आणि निघायचं माळेगावला. तर फायनली मित्रांनो आपण आता हॉटेलवर आलेलो आहे जेवायला.
योग्य इसरत होते ते पेट्रोल पंप.
जेवण करायचं आणि पुन्हा माळेगावला जायचं, कारण आज आम्हाला जायला उशीर झालेला आहे. चर्चा चालू आहे.
हो ना, आपण ब्लॉग बनवतो.
बस
तरी आपण आलेलो आहेत माळेगावला. जाता जाता एका शिव मयूर हॉटेलमध्ये तिथं जेवण खावणं करून डबल आपण माळेगावला जाऊया.
बघा आपला भाऊ किती भारी बोलतोय. चला आता आपण काय करू की आपले पोट्याला घेऊ खाली.
माळेगाव.
ड्रायव्हर चला खाली आणि जाऊ जेवायला बसू. टेबल तर बुक केला आपल्या भाऊनं. हॉटेल तर असं खूप उत्तम हॉटेल दिसायले, फॅमिली रेस्टॉरंट आहे. बघा आमचे येऊ काहीतरीच आता फोटोच काढ म्हणे, कसा कडक दिसायला का ना पोरगा. आणि साहेब इकून पूर्ण ही लाईन आपलीच, पूर्ण हे आपलेच फोटो आहेत. मेनू बघून घेऊ मित्रांनो, एकदम पहिल्यांदा सुरू विठ्ठल, त्यानंतर बघू शकता मेनू. बघा काही जण मोबाईलमध्ये व्यस्त, काय गप्पा मारायलेत, काही जणाच्या चर्चा काय कसे बॉस.
तरी आताच आपण जेवून आलेले आहेत मधातून. तरी आपले आता फर्स्ट क्लास पैकी जेवण झालेले आहेत आणि आपण तरी आता माय माळेगाव डबल वापस निघालेले आहेत.
तरी पवनच्या स्टार हाले समजे.
तर मित्रांनो आता आपण माळेगावला निघालेलो आहोत. नऊ वाजलेले आहेत. आता इथून आपण माळेगावला जाणार, कारण उशीर झाला होता, त्यामुळे पुन्हा येताना हॉटेल बंद होतील, त्यामुळे आधीच आपण जेवण केलं. आता निघालात माळेगावला.
फायनली मित्रांनो तरी आपण आलेले आहेत माळेगाव मध्ये. तरी आपण आता खूप इथे एन्जॉय करू. तुम्हाला दाखवतो माळेगाव माळेगाव सगळं सारं आपण बघू.
तर मित्रांनो फायनली आपण माळेगावमध्ये आलेलो आहेत.
अभि अभि काट्या
माळेगावचा पूर्ण व्ह्यू दाखवू. आता आपले इथे सगळे पोटे उतरलेले आहेत, तर माळेगावचा पूर्ण व्ह्यू बघू. आता पार्किंगला लावली आपली गाडी. तर फायनली मित्रांनो आता आपण मेल्यामध्ये मधात जात आहोत. तर हे आपले सगळे पोट्टे
मोबाईल पडत नाही इथे.
आमचे पाटील
हॅशटॅग पाटील.
हा पाटील कसे आहेत पाटील? ही आपली पूर्ण गँग. आता आपण मधात चाललात.
चालत नाही, मधात जात आहोत.
बर बर पाटील बर. तर बा- आमच्या पाटलाची मग मराठी किती शुद्ध आहे. तर उचल्याचं माळेगाव म्हणते तसं उचल्याचंच माळेगाव दिसायला बुवा.
अ, तळ.
कसं तळ आहे बघा. आणि आम्हाला यायला आता सध्या दहा वाजले आता दहा वाजता आम्ही माळेगावमध्ये जात आहोत. जेवण खाऊन करून आलेलो आहोत.
कार्डच गायब झाले.
हा
कार्डच गायब झाले.
इथं नेट फिट काय नाही, तुम्ही येत असला तर जरा हिसाबाने. इथं नेट फिट काय चालत नाही बघा. आता माझा चला डायरेक्ट तुम्हाला मधला व्ह्यू दाखवतो.
इधर.
तर चला मग पुढे. आई आपले सगळे पोट्टेच आहे इथे. तर फायनली मित्रांनो आपण राजपाण्यापाशी मधात आलेलो आहोत. तर बघा आपले पोट्टे सगळे निघालात आपण.
यार, बॅग मध्ये कागद पाहिजे होते.
नाही आणले नाही तसं काय.
वरी जाऊन धिंगाणा.
अं, म्हणजे बघा आमच्या पोट्याचा कारभार कसा वरी जाऊन धिंगाणा करायचा म्हणाले.
बसावं लागतं राजपाळ्यात.
तर बघा मित्रांनो ब्लँकेट हे ते कसे आलेले आहेत ते इथं पूर्ण कपडे पडदे.
हा.
बाजार म्हणजे माळेगाव म्हणजे खूपच असा चांगला आणि स्वस्ताचा बाजार दिसायला गाडी इथं.
तुम्ही पाहू शकता, इधर नेट काहीच नाही.
हा ये बघा बघू शकता. हा नेट काहीच नाही, झिरो झिरो नेट आहे, काहीच नाही इथं. फोन फिन लागत नाही बघा, हलपला तर अवघड आहे.
गर गर्दी पण खूप आहे आणि तरी
हे बघा हे आपला पट्ट बोलायला आहे. हे आपला ड्रायव्हर चंदा भाऊ एकदम जबरदस्त भाऊ ड्रायव्हिंग करते बघा. हा कसं आहे माळेगाव? हा सगळे स्नॅप स्नॅप काढायला तर पण एकही स्नॅप जाईना, नुसते मोठमोठे राजपाळणे. अ, भाऊ बोल बरं दोन शब्द. अय सुदर्शन बोल दोन शब्द,
हा
बोल दोन शब्द काहीतरी.
तरी आपण आता ठीक जात आहेत राजपाळ्यात बसाय, तरी आपण राजपाळ्यात बसून तुम्हाला व्हिडिओ पुढचा चालू.
हा बघा कसं बोलतोय भाऊ आपला एकदम जबरदस्त. तर मित्रांनो बघू शकता कसे दिसायले राजपाळणे सगळे आपले पोर लावून लावून काय उच उच ढगात ढगात दिसायला राजपाळणा ढगात एकदम उच आणि एकदम ढगात राजपाळणा दिसायला. गर्दी बी खूप आहे मित्रांनो. बाहेर काय गर्दी दिसली नाही, वाटलं होतं गर्दी असं म्हणून, पण मला जसं जसं येत तसं तसं गर्दी वाटायली या. ए, बघ भावले भावले कसे बाहेर मित्रांनो, कोणाला घ्यायचे असले तर गर्लफ्रेंडला द्यायचे असले तर एकदम जबरदस्त भावले तसे. एवढ्या गर्दीमध्ये लोक कसे गाड्या चढीत असेल. फायनली मित्रांनो आपण राजपाळण्यापाशी आलेलो आहोत.
मी बोलतो त्याच्या दर्शन.
हा, तो, तो. बघू शकता कसं आहे मित्रांनो, आपण राजपाळण्यापाशी आला तर आपले पोट्याचा प्लॅन आहे, सगळेजण बसणार राजपाळण्यात. चल मित्रांनो बघा बघा हे प- बसायला तयार आहेत आपले पोट्टे सगळे. पन्नास रुपये तिकीट, पैसे तिकीट काढवले. तर मित्रांनो फायनली आपल्या राजपाळण्यात बसणार आहे. तिथं जाळण धरून नुसता संघच बघा ह्याचं एक काहीतरी जरा जरा त्याला फोटो व्हिडिओ फोटो व्हिडिओच करते
हे फोटो साठी नेलेलं आहे बघा.
बघा. आ, आपले पाटील नुसतं जाळण दूर संघाचं मित्रांनो. तर मित्रांनो हे पोट्टे आपले सगळे गेले राजपाळण्यात वर एवढं करा.
काय ढगामध्ये आहेत बघा रसवाळे मायला नुसनी वरी जाणारच पाणीचे म्हणजे स्वतःच पैसे देऊन जिरून घेणं म्हणजे असं आहे बघा. आपले सगळे मित्र गेलेले आहेत, दोघं तिघ जण इथं राहिले ड्रायव्हर, आम्ही ते आपल्याला सणवत नावून गेला तरी काय नाही, सगळे आपापल्या धुंदीत जे तिथे कोणी नाचायले, कोणी हसायले, कोणी आरडायले, कोणी प्यायले. हा धिंगाणा म्हणजे कसा असा कसंच मजा आहे, नुसता राडा, बाकी काहीच नाही. माळेगाव म्हणजे नुसता राडा. येतं बघा काहीतरी असं की लोकांना बसवायले तर भर वरी नाही तर वरून खाली आणायले, तर काय तर नवीनच रे बुवा. चला आम्ही आता मधात फिरायला चला, तुम्हाला दाखवा मधला व्ह्यू. मित्रांनो आपल्या काय पोटे बघा कसे नाचायले तर आपल्या संगचे काय लोक आहे बघा, बघा लोक बेस्ट नाचायलेत, मजा करायलेत लोक बघा, बा काहीच नाही. नाचून नाचून लोकांनी नुसता धुरळा केला. चला आम्ही निघता, चला चला आम्ही पुढे जातात मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो खंडोबा मंदिरात येऊन आपण आता खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. मधात काहीच गर्दी नाही बघा, तुम्ही बघू शकता. दहा साडे दहा वाजलेले आहेत. आपण आता मधात जातो दर्शन घेऊन, पुन्हा बघू बाकी काय आहे पुढे. तर मित्रांनो आपण सुटर खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. विचारत आहे सुटर तर की
झाड आहे का रे आपल्यापेक्षा?
थोडं जाड आहे. हा अरे डबल मध्ये नाही ह्याच्यामध्ये, हे काय नाही पण जाड आहे ना,
नाही, सेमच आहे. फक्त गोट हे गोट झाड आहे.
मधात नाही झाड, हो गोट झाड आहे. तर मित्रांनो इकडं वरी जे इकडं टावर, इकडं समोर घोड्यांचा बाजार आहे राहते, घोडे राहतात. आपल्याला ते मित्र म्हणला होता आहेत म्हणून, तर आपण तिकडे बघणार आहोत. आम्ही चौका पाच जणांना मिळून यावा काही लेडीज स्वेटर आपल्या भावाच्या बायकोसाठी म्हणजे आपल्या वहिनीसाठी घेतलेलं आहे. वा लेडीज स्वेटर टॉप सारखा आहे म्हणाले तर चारशे रुपयाला आपण आपल्या वहिनीसाठी घेतलेला आहे. तर बघू शकता कसं त्याचे सातशे रुपये किंमत सांगता सांगितली होती बघा ह्याची. भाव ताल चालू आहे आपला. कोणाला घ्यायचे? अय कोणाला घ्यायचे? थोड्याहून राहिले पण घेणारच आहेत आपण. त्याला फायनली घेतलं चारशे रुपयाला. तर मित्रांनो आपण इकडे जिकडे घोडे हे असे तिकडे आलेले आहेत, ते घोडे बघू बघायला आपण.
एकदम जबरदस्त असे घोडे दिसायले बाबा, एकावन्न चढ एक, एकावन्न चढ एक. बेस्ट. त्याला गार लागू नये म्हणून रगी फिगी बांधलेला दिसायला. आता हे गार लागू नये म्हणूनच बांधलेलं आहे ना?
हा, गार लागून आणि ते तोंडाला जे आहे का खार, हा हा खार.
हा, गार लागाय म्हणून तोंडाला ते आपलं खा खाद्य आहे त्याचं, तोंडाला खाद्य बांधून हे केलेलं बघा. गाढवाला कसं बांधतात तसं यायला बांधलंय, म्हणजे गार फिर लागू नये म्हणून असं पूर्ण एकदम टॉप क्वालिटीचे घोडे दिसायले भाऊ. ते घोडा तरी जबरदस्त दिसायला, चॅम्पियन फिम्पियन झालाय काय की, एकदम जबरदस्त व्हाईट मध्ये हे घोडा दिसायला. इकडं खूपच असा अंधार असल्यामुळे काय दिसेना झाले, पण या घोडा बघू शकता कसा टाईट थांबलेला आहे. एकदम टॉप क्वालिटीचा घोडा दिसायला. दावून कोणाच दावून बी एकदम जबरदस्त दिसायला. हे घोडे बघू शकता. देश संध्याकाळच्या पेक्षा दिवस आलेलं तेवढं चांगलं, आपल्या दिवसात तेवढे चांगले घोडे हे बघायला मिळतील. ते सध्या तर काय दिसून येत. एकदम चांगल्या क्वालिटीचे जबरदस्त असे घोडे हे ते इकडे पाल आहेत. मित्रांनो, फिरत फिरत आम्ही जेव्हा घोड्याच्या बाजारातून बाहेर जाऊ तेव्हा इथे एकदम जबरदस्त असा घोडा दिसला. जणू इंद्रदेवाच्या रथाचा घोडा असा घोडा आहे, पांढरा शिपट व्हाईट कलर मध्ये बघा, बघू शकता कसा घोडा आहे. एकदम चमचम असा तयारीला बी दिसायला बी एकदम जबरदस्त घोडा आहे. बघू शकता कसा घोडा आहे. चल काहीतरी वेगळं बघा कसं आहे. गाणे एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो बघू शकता इकडं. मित्रांनो साडे अकरा वाजलेले आहे, तर तुम्ही बघू शकता दुकान पूर्णतः बंद झालेले आहे. तर आपण बी असे खूप जास्त प्रमाणात अशी खरेदी केलेली आहे, पण तुम्ही जर येत असाल तर लवकरच या, कारण अकरा साडे अकरालाच पूर्ण दुकानं बंद झालेत. तर आपला ब्लॉग इथे थांबवू.